नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. जनसेवा संघ संचलित नेरे पनवेल हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर 35 वर्षानंतर जुन्या आठवणींना मात्र दिला उजाळा. जनसेवा संघ संचलित नेरे पनवेल हायस्कूलमधील 1990च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. तब्बल 35 वर्षानंतर 45 माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर नुकताच पार पडला. या कार्यक्रमात आलेल्या सर्वांचे लक्ष एकमेकांकडे पाहतच बसले होते. काहींच्या ओळखी होत्या तर काही अनोळखी असल्यासारखे या ठिकाणी दिसत होते. सर्वांनी आपापली ओळख करून दिली. जुन्या आठवणी, एकत्र खाल्लेले डब्बे, बाकावरती केलेली गंमत, दप्तर टाकून खिडकीतून पळून जाण्याच्या गमती, सरांची केलेली मस्करी अशा सर्व आठवणी सांगत गंमत जम्मत करून हा गेट टुगेदर कार्यक्रम पार पडला. पुन्हा एकदा कार्यक्रमाच्या संदर्भात एकत्र भेटूया, प्रत्येकाच्या सुखात दुःखात सहभागी होऊया, अडीअडचणींना साथ देऊया हा निर्धार करत सर्वांनी मात्र या ठिकाणी रजा घेतली.
येत माझ्या सपनाने युवान येत, सांग धन्या मी करू काय, जाऊ युवाना सिंगापुरा, फिकीर पैशाची करायची नाही, फिकीर पैशाची करायची नाही, फिकीर पैशाची करा. अगं समजा खरा, पण ड्रेस कसला घालशील, या असा काष्टाप घालशील? मॅडम संग्रा ड्रेस करणार. मॅडम म्हणजे इकडली नाही हा, मॅडम सारखा ड्रेस करणार, गुरगव फारलेली जीन्स मी घालणार. आणि तिने मला दम दिला, तुम्ही नेसाचा नाही नंगोटा, सफेद कपनी व काली टाय, जाऊ इवाना सिंगापुरा, फिकीर पैशाची करायची नाही, फिकीर पैशाची करायची नाही, फिकीर पैशाची करायची नाही. अगं समजा खरा, पण काय तुम्हाला एक सांगतोय पोरांना, तुम्हाला सांगतोय का, बायकां आवरा संशयी कोण नसतं, कोण नसतं. तुम्हाला मुद्दाम पोरींना नाही सांगा, पोरींना नाही सांगा, तुम्हालाच फक्त सांगा. हा ते काय संशय? आता मी 74 वर्ष 72 वर्ष गेलो तरी पण काय संशय? हा हवाया सुंदर्या हसतान भारी चांगल्या जावाचा नाही तुम्ही त्यांचे दरी, मला हात लावाची सवय भारी.